आणि नऊ वर्षात किती उलथापालथ झाल्या ती जनता आपल्या अ, मताधिक्याने ठरवल.
ठरवलं.
त्यांना घरकुल योजना शासनाच्या ह्याच्यावर मिळणं गरजेचं आहे.
आम्हाला काय कुणाचा त्रास नाही बाबा, सगळे आम्हाला सारखे.
आम्हाला सरकारने तेवढी वाट करून दिली म्हणजे सगळी मतदान निवडून सगळी येऊ देत.
नाही नाही पाणी पुरवठा व्यवस्था आहे, डांबरे रस्ते व्यवस्थित आहेत.
आणि मुलांच्यासाठी जास्तीत जास्त करून क्रीडांगण व्हावं एवढी माझी इच्छा आहे जास्त.
शिवसेनेचाच नगराध्यक्ष होणार हे शंभर टक्के आम्ही खात्रीने सांगतो.
जनतेची कामं करणारा असा नेता असावा.
कामं झाल्या
इथं बाहेरच्यांना स्थान देणार नाहीत. मुरगुडकर हे मुरगुडकरांच्यासाठी राबतील आणि संजय दादांचा झेंडा इथं शिवसेनेचा झेंडा लागेल, याबद्दल काय आम्हाला काय दुमत वाटत. तर शिवसेनेचा झेंडा लागेल याबद्दल काय आम्हाला काय दुमत वाटत.
नाही नाही पाणी पुरवठा व्यवस्था आहे, डांबरे रस्ते व्यवस्थित आहेत, कचरा व्यवस्थापन चांगला आहे.
मला असं वाटतंय की आमच्या मुरगुड गावचा विकास जवळजवळ नव्वद टक्के पूर्ण झालेला असं वाटतंय. गावातले कुठलेही मंदिर बघा, मंदिराच्या बाबतीत सगळे चांगले सोयी सुविधा झालेले आहे. पाण्याच्या बाबतीत असू दे, आता यांनी सुद्धा सांगितले की पाण्याच्या बाबतीत कुठलाही कसलाही प्रॉब्लेम नाही आहे. नवीन टाक्या झाल्या आहेत, नवीन पाईपलाईन झाल्या, पाण्याच्या बाबतीत सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. महिलांचं म्हटलं तर की नाही इतरांच्या पेक्षाही आमच्यात महिला एकदम सुरक्षित आहेत असं वाटतंय मला तरी. पोलीस स्टेशन जवळच आहे आपल्या जवळ, आपलं स्टँड चांगलंच आहे. रस्तं म्हटलं तर एक नंबर रस्ते झालेले आहेत सगळीकडे बघा. कुठं तर आता पावसामुळे किंवा रहदारी जास्त झाल्यामुळे कुठं तर प्रॉब्लेम होणार आणि तो तसा झालेला आहे. पण ते भविष्यात आता पुढे निवडणूक सत्ता जर आली आमची तर आम्ही ते व्यवस्थित करूच, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही.
मुरगुडच्या विकासाबाबत जे विकास आमच्या संजयदादा मंडलिक यांनी, खासदार संजयदादा मंडलिक यांनी जो केलेला आहे, जवळजवळ छप्पन कोटीची कामं या प्रभाग आपल्या मुरगुडच्या नगरीमध्ये त्यांनी केलेली आहेत. मुरगुड फक्त विकसित नाही तर मुरगुड ही मेट्रो सिटी कशी होणार याकडे आमचं लक्ष आहे. तरुणांना रोजगारीची संधी कशी उपलब्ध करून देणार याकडे आमचं लक्ष आहे. मुरगुडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरीमध्ये सर्वात जास्त मला वाटते कागल तालुक्यामध्ये सर्वात उच्चांकी असं रमा रमाई घरकुल आवास योजना मंजूर करून देण्यामध्ये खासदार सदाशिवराव मंडलिक, वीरेंद्र भैया मंडलिक यांचा सर्वात मोठाचा म्हणजे त्यांना निधी खोचून म्हणजे निधी आणून इथं सब त्या घरकुलच्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे. जे आमचे काम कंत्राटी कामगार आहेत त्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन किमान वेतन अठरा हजार मिळावं यासाठी आमचा तो प्रयत्न असणार आहे.
मंडलिक संजयदादा मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे गटाकडून का काम करतोय आणि आमचे नेते वीरेंद्रदादा मंडलिक भैया हे सतत मुरगुडवासियांना मार्गदर्शन करून आणि संजयदादा मंडलिक यांच्या यांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही मुरगुडमध्ये मंडलिक गटाने सर्वसामान्य जनतेला अध्यक्षापासून उपनगराध्यक्षापर्यंत सगळ्या पदं दिली.
माजी खासदार संजयदादा मंडलिक आणि माजी नगराध्यक्ष प्रवीणदादा पाटील यांची युती झालेली आहे आणि या युतीमध्ये मुरगुडमध्ये मंडलिक गटाचाच, शिवसेनेचाच नगराध्यक्ष होणारे शंभर टक्के आम्ही खात्रीने सांगतो. इथलं जे वलय आहे, इथलं जे कर्मभूमी आहे, खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब, दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांची कर्मभूमी आहे. त्यांनी शाहू फुले आंबेडकरांचे विचार जपलेला असल्यामुळं आणि कार्यकर्त्याला स्वाभिमान शिकवलेला आहे आणि यामध्ये कार्यकर्ता स्वाभिमान ब बंड करून मंडलिक झेंडा मंडलिक गटाचा झेंडा फडकेल यात काय शंका असणार नाही. ही कितीही एकत्र येऊन द्यात, मुश्रीफ साहेब येऊन द्यात, यांची कितीही जणांची युती जरी झाली, संजय बाबा किंवा रणजित पाटील, राजे एकत्र आले असले तरी याचं काही इथं उपयोग होणार नाही. इथं मंडलिक गटच इथं प्रबळ आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मंडलिक गट इथं प्रबळ आहे आणि त्यांचाच इथं नगराध्यक्ष होणार, मंडलिक गटच इथं होणार.
आहे. ही चर्चा सुरू असण्याचं कारण काय आहे या पाठीमागं?
इथं मंडलिक गटाने कामं भरपूर केलेत ना. मंडलिक गटाने गावचा विकास केलेला आहे.
हा.
इथनं जे केलेलं आहे सगळी शैक्षणिक पार्श्वभूमी इथे मंडलिक गट मंडलिक गटानेच केलेलं आहे. इथला गावचा उमेदवार आमचा मंडलिक साहेब असल्यामुळं काय इथं भरपूर इथं सुधारणा केलेलं आहे त्यांनी.